धाराशी येथे कैलासवाशी देशमुख व सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी काढण्यात आलेल्या जनआक्रोश मोर्चात असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील हे आजारी असताना सुद्धा हजर झाले होते यावेळी बोलताना देशमुख यांची कन्या हिन आई आम्हाला न्याय द्यावा आणि सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी आशा व्यक्त केली आहे आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात या तुमच्या सोबतीच्या न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशीपासून पासून मनोज दादा हे त्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता या या ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती त्या पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही माझ्या माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप कूरपणे झाली आहे मला एवढंच वाटतं की आरोपी कटर जे आरोपी आहेत त्यांना नावापुढे स्वर्गवासी लावायला ही आज आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत पण हा खूप मोठी घटना आहे ती सांगताही येत नाही आणि ती सांगता येत नाही माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच पण आमच्या घरचा जो कुत्रा राजू आहे तो सुद्धा प्रत्येक गाडीच्या मागे पळत जाऊन त्याला वाटतोय आपले अण्णा आले तो प्रत्येकाच्या गाडीमध्ये मागे पळतोय तोही त्याचे अण्णा सगळीकडे बघतोय तो अण्णाला शोधतोय आणि जरीही न्याय व्यवस्था आणि पोलीस प्रशासन माझ्या वडिलांना न्याय देण्यासाठी जर पद आणि सरकार या पुढे म्हणजे कमी पडत असेल तरी आई तुझा भवानी मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार कर या, या धाराशिव जिल्ह्यातून मी आई तुळजा भवानीला एवढीच मागणी करते धन्यवाद लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका